पेट्रोलिंग करीत असताना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर स्थानिक गुन्हे शाखेने लोहारा येथील हॉटेल ताडोबा अतिथी इन येथे चालविण्यात येत असलेल्या कुंटणखान्यावर धाड टाकत एका महिलेची सुटका करून आरोपीला अटक केली. 31 ऑक्टोबरला स्थानिक गुन्हे शाखेचे पथक रामनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत पेट्रोलिंग करीत होते. यावेळी त्यांना गुप्त माहिती मिळाली की लकी नावाचा मुलगा हॉटेल ताडोबा अतिथी इन लोहारा येथे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी पीडित महिलांना हॉटेलमध्ये बोलावून कुंटणखाना चालवित आहे. या गुप्त माहितीच्या आधारे हॉटेल ताडोबा अतिथी इन येथे छापा टाकला असता आरोपी लकी उर्फ लक्ष्मण रामसिंग शर्मा हा हॉटेलमध्ये एका पीडित महिलेकडून स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता वेश्या व्यवसाय करून उपजीविका करत असल्याचे निष्पन्न झाले. आरोपीविरुद्ध रामनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अमोल काचोरे यांच्या नेतृत्वात करण्यात आली.